आतापर्यंत शेती घेतल्यापासून की वर्षाला एवढे पैसे मोजत नव्हतो, तू प्रत्येक गाडीला पैसे तू एवढे मोजतोय, असा त्यांना म्हणजे खूप म्हणजे असं आनंद वाटतो.
आनंद आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा प्रयोग या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवरती मी रविराज साबळे पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. माझ्यासोबत आज आहेत मागचे 2 वर्ष माझ्यासोबत एकनिष्ठ असणारे शेतकरी मुकुंद दुर्गुडे सर. सरांचं गाव आहे राहणार सरडेवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. तर स्वागत आहे सर.
नमस्कार.
माझ्यासोबत जोडण्याचा प्रवास आणि या 2 वर्षामधला तुमचा अनुभव काय आहे? मुळातच मला आत्तापर्यंत एकच गोष्ट प्रकर्षाने जाणवली, आजपर्यंत ज्या शेतकऱ्यासोबत काम केलं त्यांच्याकडे पैसा आला की त्यांनी सगळ्यात आधी मला धोका दिला, पण हा एकमेव माणूस आहे जिथं मी आपुलकीनं येतो, प्रेमाने दोन गोष्टी बोलतो, पैसे येत राहतात, पण या माणसाच्या मनामध्ये अजूनपर्यंत एकदाही चुकीची भावना किंवा डिच करायचा प्रयत्न कधीच झाला नाही. तर तुम्ही या गोष्टींमध्ये सुखी आणि समाधानी आहात का, की आपण बाग लावली बाबा, बाग लावतानाचा तुमचा अनुभव आणि त्याच्यानंतर आतापर्यंत जे 2 वर्षामध्ये घडलं त्याच्यामध्ये तुम्हाला काय एक्सपिरियन्स आला आणि या पेरू बागेबद्दल आणि तुमचा बागायतदार होण्याबद्दलचा प्रवास नेमका कसा?
आता बागायतदार होण्याच्या अगोदर किंवा जे काय माझं क्षेत्र होतं, मी पारंपरिक पिकं घ्यायचो, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वर्षाकाठी मी 4 लाख रुपयाच्या पुढं कधीच उत्पन्नामध्ये गेलो नाही. पण ज्यावेळेस मी म्हणजे बाग लावली, तुमचं मार्गदर्शन मला चांगल्या पद्धतीने लाभलं, ते आज मी म्हणजे माझा हा तिसरा तोडा आहे चालू. त्या तिसऱ्या दुसरं म्हणजे 2 वर्ष पूर्ण व्हायचं आहे. येणाऱ्या मार्चमध्ये 2 वर्ष पूर्ण होतील, त्यावेळेस माझ्याकडं म्हणजे तिसऱ्या हार्वेस्टिंग कंप्लीट झालेली असेल. पहिल्या 2 हार्वेस्टिंगमध्ये माझ्याकडं फक्त 2 एकरामधून मी आतापर्यंत 53 लाख रुपये एकूण मी या बागेमधून कमवलेले आहेत. त्याच्यातनं जर खर्च वजा जाता माझे म्हणजे दोन्ही हार्वेस्टिंगचे मिळून 17 ते 18 लाख रुपये खर्च गेले, तर मला साधारणतः 33 ते 35 लाख रुपये 17 महिन्यातच पहिल्या 2 हार्वेस्टिंगमध्ये शिल्लक राहिले.
आता याच्यामध्ये एक गोष्ट आहे, अमूमन कोणताही शेतकरीच नाही, माणसाचा एक धर्म आणि स्वभाव असतो, तो म्हणजे पैसे आलं की माजायचं. तर मला तुमच्यासोबत ती गोष्ट कधीच जाणवली नाही. तुम्हाला आता सगळी पहिल्या वर्षी आयडिया आली होती, मग तुमच्या मनामध्ये या गोष्टी आल्या नाहीत की बाबा आता एक दोन पिकं सरांसोबत काढलेत, आता 15% किंवा पैसे द्यायची काहीच गरज नाहीये, असं तुम्हाला वाटलं नाही का?
नाही, पण तसं वाटायचं म्हणजे माझ्या मनाला म्हणजे त्या गोष्टी कधीच शिवणार नाहीत. कारण का? कारण मी सुरुवातीला काय होतो हे माझ्या मला म्हणजे माहीतच आहे, किंवा माझ्याकडं किती उत्पन्न निघायचं, किंवा मी तुमच्याशी जोडलो गेलो, तुमचं म्हणजे एवढं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. आज माझी किती आर्थिक प्रगती झाली हे मला माहीत आहे, माझ्या घरच्यांना माहीत आहे.
किंवा माझ्या इतर आजूबाजूच्या गावातल्या लोकांना माहीत आहे. मग मी का बदलू? कारण पैसे आले हे कोणामुळं आले की तुमच्यामुळेच आलेले आहेत पैसे. तर तुमचं जर हे मार्गदर्शन मिळालं नसतं तर पैसे मला मिळालेच नसते.
आता याच्यामध्ये हा प्रश्न विचारायचं कारण म्हणजे मागचे 3-4 वर्ष झालं मी शेतकऱ्यांसोबत काम करत असताना एक्सपिरियन्स एवढे घाण आले की कधी कधी असं वाटलं की यार नाही काम करायचं या शेती क्षेत्रामध्ये, नाही शेतकऱ्यांसोबत नाही काम करायचं. कारण की मला सांगा, आता मला सांगा, मी तुमच्याकडे 150 किलोमीटर, 125 किलोमीटरवरून येतो. येत असताना मी जर तुम्हाला म्हटलं की फ्रीमध्ये तुम्हाला मार्गदर्शन देतो, तर कोणतीच गोष्ट फ्रीमध्ये दिलेली कधीच टिकत नाही असा माझा एक्सपिरियन्स आहे. त्याच्यामुळे याला काहीतरी मोल द्यावं आणि शेतकऱ्याच्या मनामध्ये पण त्या गोष्टींची व्हॅल्यू राहावी म्हणून आम्ही फीस घेतो. फ्री द्यायला पण अडचण नाही, पण तुम्हाला वाटतं का फ्री दिल्यानंतर लोकांना ते पचेल?
नाही, फ्री दिल्यानंतर म्हणजे कुठलीही गोष्ट जर म्हणजे जर फुकटामध्ये मिळत असेल तर त्याची एकतर किंमत राहत नाही किंवा त्याचं मोलच नाही. आणि माझ्यावरूनच अनुभव घ्या ना, म्हणजे मी म्हणजे माझे शेतीमधून म्हणा किंवा इतर व्यवसायातनं जी काय प्रगती आतापर्यंत जी सुरू होती त्याच्या कितीतर पटीनं मला याच्यामधून जर म्हणजे जिथं मी आज साधारणतः समजा मी 100 रुपये कमवण्याच्या याच्यामध्ये म्हणजे सध्या मनस्थिती किंवा माझी जी काय रुटीन चालू आहे त्याच्यामध्ये मी 100 रुपये कमवतो. जर तुमच्या मार्गदर्शनामुळे माझं झालंय असं की मी डायरेक्टली 100 रुपयाच्या ऐवजी मी 400 रुपये कमवले तर मला काहीच वाटत नाही. 400 रुपयामधले जर मला मोलाचं मार्गदर्शन मिळत असेल तर त्यातले जर माझ्याकडून जर 100 रुपये तुम्हाला गेले तर मला काहीच म्हणजे असं कधीच वाटलं नाही. उलट जे काय माझ्याकडे जे काय शिल्लक पैसे राहिले किंवा जे उत्पन्न वाढलं त्याला पूर्ण म्हणजे कारणीभूत हे तुमचं मार्गदर्शनच आहे महत्वाचं मला.
आता सरांचा व्यवसाय हा पूर्णतः शेती नाहीये. सर जेव्हा माझ्याकडे आले, मला आठवतंय फेब्रुवारी महिन्यामध्ये 2023 मध्ये आले होते सर, वडील आणि अजून फॅमिली मेंबर्स होते. तर तेव्हा तुम्हाला घरच्यांचा पण विरोध होता असं मी म्हणेल. म्हणजे विरोध म्हणजे तसा विरोध नाही की नको बाग लावून काय होणार आहे अशा प्रकारे, पण तेव्हाच आणि आजची परिस्थिती बघता घरच्यांची मतं, तुमची मतं काय बदललेत?
हो, होता. नाही, आता सुरुवातीला मी तुमच्याकडं म्हणजे ज्यावेळेस आलो, बाग बघितली, म्हणजे तुमचे व्हिडिओ बघितल्यानंतर वगैरे तिथून आलो, पण घरच्यांचा विरोध काय की बाबा पेरूची बाग ही म्हणजे जे काय आपल्या समाजामध्ये एक जे काय म्हणजे रूढी अंधश्रद्धा जी आहे की पेरूची बाग लावल्यानं म्हणजे घरामध्ये काहीतरी वाईट गोष्टी वगैरे, ह्याच्यामुळे मला घरच्यांचा विरोध होता.
अंधश्रद्धा आहे.
पण आज तेच घरचे मला डोक्यावरती घेऊन म्हणजे कुठं ठेवू आणि कुठं नाही इथंपर्यंत ते आहेत. कारण त्यांना म्हणजे असं जाणवलं की बाबा आतापर्यंत म्हणजे एवढे आपण पिकं घेत आलो, वडिलोपार्जित म्हणजे पिढ्यानपिढ्या शेती केली, पण एवढं उत्पन्न कधीच म्हणजे मिळालेलं नाही. त्यामुळं त्यांचाही जो म्हणजे त्यांचाही जसं म्हणजे पेरू बाग लावून हा एक म्हणजे अंधश्रद्धेचा भाग होता, तसं त्यांना एक त्यांच्या मनामध्ये अशी ही शंका होती की पेरू बागेमध्ये कुठं एवढं उत्पन्न.
अंधश्रद्धेचा भाग होता.
पण आज त्यांनाही म्हणजे असे म्हणजे ते एक अवाक झालीत की बाबा खरंच म्हणजे पेरूमध्ये आता त्यांना वाटतंय की म्हणजे निर्णय तू घेतला तो चांगला घेतला, पण थोडा वेळ गेला. ह्याचीही खंत वाटते की हीच गोष्ट मागे अगोदर जी सुरू व्हायला पाहिजे होती तिथं थोडा वेळ गेला, 1-2 वर्ष लेट झाला असं वाटतं त्यांना.
त्याला 1-2 वर्ष लेट गेलं. आता मला सांगा, आता या बागेला आपल्याला 7 मार्चला 2 वर्ष पूर्ण होत आहेत.
हो,
या 2 वर्षामध्ये तिसऱ्या पिकाचं जर गणित केलं, सध्या तुम्हीच सांगा किती फोम बसलाय या बागेला आता तिसऱ्या पिकासाठी?
आता तिसऱ्या पिकासाठी 2,84,000 फोम बसलेला आहे आपला.
2,84,000 गुणिले 0.250 ग्रॅम करायचं, कारण की या फळाचं जे वजन आहे, या एका फळाचं वजन सरासरी 250 ग्रॅम येतं, कारण की हा हिवाळ्यातला माल आहे, याला वजन असतं. आणि सध्या तुम्ही आज कटिंग चालू आहे, आपण बघितली पण, तर रेट काय दिलेला आहे जागेवर?
आजचा जागेवरला रेट मला 47 रुपये किलोने दिलेला आहे जाग्यामध्ये.
47 रुपये किलोने जर 71-70 टन माल या 3300 झाडामधून निघणार असेल 2 एकरामधून, तर उत्पन्न किती झालं? साधारणतः 30 लाख रुपये. मला सांगा, या तिन्ही पिकांचं जर गणित बघितलं तर तुम्ही आतापर्यंत किती पैशाचा टर्नओव्हर केला, त्याच्यातून खर्च किती झाला आणि तुम्हाला शिल्लक किती पैसा राहिला?
साधारणतः <clears throat> आता ह्या तिसऱ्या टर्मपर्यंत आपलं उत्पन्न 70 ते 80 लाखापर्यंत एकूण जातं. त्याच्यामध्ये पहिल्या 2 हार्वेस्टिंगपर्यंतचा 18 लाख रुपये खर्च आणि ह्या चालूचा म्हणजे चालू ही जी आता म्हणजे सीझन आहे पिकाचा, तर याचा एक साधारणतः 7 लाख रुपये खर्च, म्हणजे साधारणतः आपले 26 ते 27 लाख रुपयाच्या आसपास खर्च झाला.
पिकाचा.
तर बाकीचे कमीत कमी आपणाला 50 ते 60 लाख रुपयापर्यंत आरामात शिल्लक राहिलेले
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आकडे ऐकताना थोडंसं टेन्शन येणार किंवा तुम्हाला चुकीचं वाटणार, पण याच्यात चुकीचं काहीच नाहीये, कारण ही फळबाग आहे. याच्यामध्ये लावलेला फोम हा बरोबर तेवढाच निघतो, त्याला गुणाकार वजन केलं की पाहिजे तेच माल निघतो. आणि आतापर्यंत या शेतकऱ्याने पैसे कमवलेत ना, यांनी आता दुसरी गाडी घेतली आहे. कशाच्या जीवावर सर?
आहेत. पेरूच्या जीवावर
सरांनी 1 जानेवारीला बलेनो घेतली आहे मारुती सुझुकीची.
आणि ती रोख पैशामध्ये, म्हणजे कुठल्याही 1 रुपयाचं कर्ज न करता, कारण कुठलीही एखादी साधी टू व्हीलर घ्यायची म्हणलं तरी त्याचा म्हणजे हप्ता किती पडेल, काय पडेल, ही म्हणजे बाग लावायच्या अगोदर हा विचार यायचा डोक्यामध्ये.
विचार करतो माणूस. पण
पण पेरूमुळं एवढा म्हणजे समृद्ध की एका ठिकाणी म्हणजे 10-10.5 लाख रुपयापर्यंतची गाडी आपण रोख पैशाने घेऊ शकतो आणि घेतलेली आहे, ही सत्यात उतरलेली कल्पना आहे.
याच्यामध्ये एक गोष्ट आहे, सरांचे आजोबा अजून पण हयात आहेत. आजोबांनी ही शेती विकत घेतलेली आहे, वडिलांनी ती जपलेली आहे आणि आता सरांकडे आली आहे.
हो,
तर आज आजोबांचं मत काय आहे? कारण की 85 वर्षाच्या आजोबांचं शेतीबद्दलचं मत पारंपरिक पिकाबद्दल वेगळं असू शकतं, पण फळबाग लावत असताना आपसुकच त्यांना टेन्शन येत नाही येणारच. पण ते मी खूप वेळा आलो, प्रत्येक वेळेस ते बागेत फिरताना दिसले, चलत येऊन बाग बघताना दिसले, मग त्यांचं मत काय?
त्यांचं मत म्हणजे त्यांनाही फळबागाची सुरुवातीपासून आवड होतीच, पण फळबाग लागवडीचं म्हणजे नियोजन नसणं किंवा व कुठल्या म्हणजे जे काय आपण पारंपरिक पद्धतीमध्ये फळबागा लागवड, मग आता आमच्याकडे अगोदर आंबा लागवड केलेला होता, चिक्कू आहे, आवळा आहे, पण ह्या पद्धती ह्या पारंपरिक पद्धतीनं झाल्या.
हम्म. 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 हम्म.
मग आधुनिक पद्धतीनं किंवा योग्य मार्गदर्शन ह्या गोष्टीमध्ये ज्यावेळेस हे आजोबांनी स्वतः पाहिलं, आज आजोबांचं वय साधारणतः 90 ते 95 वय आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आज ते ज्यावेळेस मी इथं म्हणजे व्यापारी स्वतः जाग्यात येऊन माल नेतात, जाग्यात पैसे देतात, ते बघून आजोबांना असं वाटतंय की म्हणजे एवढे ते म्हणजे असे खुश होतात की आपण जेवढं म्हणजे आतापर्यंत शेती घेतल्यापासून की वर्षाला एवढे पैसे मोजत नव्हतो, तू प्रत्येक गाडीला पैसे तू एवढे मोजतोय, असा त्यांना म्हणजे खूप म्हणजे असं आनंद वाटतो.
हम्म. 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 आनंद आहे.
आणि ते स्वतःहून सुद्धा म्हणतात की अरे मला म्हणजे असं वाटतंय की अजून माझं 4-5 वर्ष 100% आयुष्य माझं वाढलंय एवढं म्हणजे शेतातलं हे वैभव बघून.
हम्म.
म्हणजे ते
आणि हे झालं आजोबांचं. आजोबा मला स्वतः म्हटले, साहेब तुमच्यामुळं माझं 5 वर्ष आयुष्य वाढलं, कारण मी खुशच राहायला लागलो. तो भाग वेगळा आहे. पण आता तुमचा मुलगा पण आहे, त्या मुलाचं मत काय आहे नेमकं शेतीबद्दलचं? कारण की मागच्या वेळेस जेव्हा मी व्हिजिटला आलो तेव्हा माझ्यापाशी येऊन बसला, म्हटलं सर मला बिझनेस करायचा आहे. मग तो बिझनेस करायचा म्हटलं, मी कोणती आयडिया आहे का विचारलं, तो म्हटलं मला शेती आधारित बिझनेस करायचा आहे. मग याच्यापेक्षा जास्त त्याचा तुमच्याशी संपर्क आहे, मग तो त्याचं मत काय अबाउट शेती, अबाउट ही सगळी पिकं?
आता मुलगा माझा 8वीला आहे. आता आपसुकच आज म्हणजे ही जे म्हणजे आता नवीन जी पिढी आहे यांना म्हणजे वेगवेगळ्या ह्या म्हणजे विविध तंत्रज्ञानामुळे त्यांना म्हणजे असं की ही सगळ्या गोष्टी समजायला लागल्यात.
टेक्नॉलॉजी. हम्म.
आता मुलगा माझा 8वीला असून आतापासूनच त्याच्या डोक्यामध्ये की बाबा तुम्ही एवढं उत्पन्न आपणाला शक्य झालंय किंवा आपण एवढं उत्पन्न पेरूच्या याच्यामधून, त्याचा असं म्हणजे आतापासूनच तो असा विचार करतोय की बाबा की हे पेरू आपण बाहेर विकण्यापेक्षा याच्यापासून आपण काहीतरी बनवून जर आपण विकलं तर आपणाला आणखीन याचा फायदा जास्त होऊ शकतो.
हम्म. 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 फायदा होतो. म्हणजे शेतीबद्दलचं मत आज 8वी शिकणारा पोरगा CBSE pattern मध्ये शिकतो आणि त्याचं एकच ध्येय असतं, ते म्हणजे कुठेतरी चांगली नोकरी किंवा खूप मोठं शिक्षण आणि त्याच्यानंतर कोणता तरी वेगळा व्यवसाय.
हो.
पण तोच मुलगा आज म्हणतोय की मी शेती आधारित बिझनेस करणार, मी MBA करणार, त्यानंतर सगळ्या गोष्टी बघणार. म्हणजे एक विचार करा, ज्यावेळेस शेतीमध्ये 100% देऊन आपण काम करतो त्यावेळेस माझं तरी मत आहे शेती तुम्हाला नाराज करत नाही. आता ओव्हरऑल मी तुमच्यासोबत 2 वर्ष झालं काम करतोय, व्हिजिटला येतो, तर तुम्हाला याच्यामध्ये काही तक्रारी आहेत का?
हो.
जेन्युअनली ज्या आहेत ते सांगा, कारण हे बघा ही मुलाखत किंवा हे बोलताना आम्ही कुठेही कट केलेलं नाही. सरांना आलेलं मी फक्त किती 15 मिनिटं झालं, याच्यामध्ये मी त्यांना एकही शब्द सांगितला नाही की सर हे असं असं बोलायचंय. तुम्ही जर येऊन बघायचं म्हटलं तर सरडेवाडी गावामध्ये यावं लागेल, तुळजापूर तालुक्यात. खोटी गोष्ट सांगायचीच गरज नाहीये, कारण की जे आहे ते आहे. मग या 2 वर्षामध्ये तुमचा जो रिअल एक्सपिरियन्स आहे about Rish agro farms, about Raviraj Sable Patil.
म्हणजे वाईट बोलण्याचं किंवा किंवा वाईट अनुभव हा विषय म्हणजे नाहीच आहे.
कारण मला बरेच जण म्हणतात तुम्ही फक्त पॉझिटिव्ह गोष्टी सांगतात, पण माझ्या आयुष्यात तर अजून निगेटिव्ह काही घडलंच नाही ह्या बागा करताना, म्हणून निगेटिव्ह दाखवायला काहीच नाही. उद्या जर याच बागेत निगेटिव्ह काही काही घडलं तर ते पण मी सांगणारच आहे. पण आजची जी परिस्थिती आहे, आजपर्यंत 2 वर्षामध्ये तुमचा एक्सपिरियन्स कसा होता आमच्यासोबत?
नाही, कुठलीच गोष्ट निगेटिव्ह नाही किंवा ज्या काही गोष्टी म्हणजे किंवा शेतीविषयक ज्या माझी म्हणजे माझी स्वतःची जी काही मानसिकता होती की म्हणजे कोणीतरी म्हणलं की बाबा ह्या उत्पन्नामध्ये किंवा असं आहे किंवा लॉस झाला किंवा हे झालं.
लॉस.
मी तर तुम्हाला याच्या अगोदरही म्हणलं की मी मागच्या 12 वर्षापासून म्हणजे फक्त शेती कशी असते ही जवळून बघायचो की वडील करायचे बघायचो, कधी त्यावेळेसही नुकसान नाही. पण आता ह्या मागच्या 2 वर्षापासून तुमच्या बरोबर म्हणजे ज्यावेळेस आपलं म्हणजे तुमच्याशी भेटलो, बोलणं झालं किंवा हे आपल्या बागाविषयी, तेव्हापासून तर मी एकदम म्हणजे आनंदितच आहे. कारण माझं उत्पन्न एवढं वाढलंय की आता ते म्हणजे शब्दात म्हणजे सांगता म्हणजे येणार नाही.
या बागेमधून किंवा या सगळ्या गोष्टी बघत असताना मला सगळ्यात जास्त आनंद होतो, कारण हे जे वैभव आहे हे उभारणं पण एवढं सोपं नाहीये. माझं काम आहे फक्त तुम्हाला योग्य रस्त्यावर घेऊन जायचं. कष्ट मेहनत ही सगळी सरांची आहे. हे जे काही दिसतंय ते त्यांनी केलेल्या मेहनतीचं फळ आहे. फक्त त्यांचा एकच विश्वास आहे, तो म्हणजे रविराज साबळे पाटील, आणि त्या विश्वासावरती त्यांनी कधीच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं नाही.
हो, कधी 100%.
त्यांचा अजून एक एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगेल. जेव्हा रोपं लावली तेव्हा शेजारच्या बाजारच्या लोकांनी सांगितल्यानंतर तो एक्सपिरियन्स एकदा मला ऐकायचा आहे, किंवा तुम्ही आमच्या प्रेक्षकांना पण सांगू शकता.
नाही,
म्हणजे सुरुवातीला लागवड करत असताना प्रत्येकाच्या मनात शंका असते, तशीच शंका सरांच्या मनात मध्ये पण होती, आणि त्याच्यातून एकच किस्सा घडला होता, तो काय होता?
म्हणजे सुरुवातीला मी ज्यावेळेस म्हणजे रोपांची चौकशी केली, आमचं रोपांचं म्हणजे बाबा किती रुपयाला रोप आहे, कसं रोप आहे, 24 रुपयाला रोप आहे हे ठरलं. पण ज्यावेळेस माझ्या एक शेजारील गावातलाच म्हणजे माझा मित्रच आहे, त्यानं ही बाग लावलेलीच आहे. अरे म्हणला तुला म्हणजे तुला फसवलं किंवा की बाबा एवढी रोपांची किंमत नाही, तू एवढे 24 रुपये का दिले? पण आज माझ्या बागेतला आणि त्याच्या बागेतला आता तो स्वतः मान्य करतोय की मी तुझ्या अगोदर 2 महिने म्हणजे 2 महिन्याची बाग लागवड केली आणि त्यांनी जी रोपं लावलेली होती ते कॅरी बॅग मधली होती आणि मला जी सरांनी दिलेली होती की ट्रेमधली रोपं होती. लहान रोपांची म्हणजे निवड कशी करायची, काय करायची हे सरांनी समजावून सांगितल्यानंतर मी तो म्हणजे विश्वासानं लावली झाडं. आज मला त्याचा रिझल्ट आहे. आणि ज्यांना म्हणजे
रोपं लावताना पण अजून एक किस्सा होता जो की म्हणजे चलबिचल असते, प्रत्येकाच्या मनात असते, तुमच्या मनात येणं साहजिक आहे, कारण की तेव्हा आपला हा स्नेहबंध एवढा नव्हता किंवा एवढं सगळं रिझल्ट किंवा काही असं नव्हतं. कारण की माझ्या मते मुकुंद सर हे माझे कन्सल्टन्सी किंवा सॉरी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग मधले दुसरे शेतकरी आहेत. याच्या आधी माझी एक पुण्याला बाग होती. तर मग तुमचा म्हणजे त्या रोपाच्या वेळेचा एक अजून एक हे आहे.
ज्यावेळेस मी सुरुवातीला म्हणजे रोपं सरांकडून घेऊन आलो त्यावेळेस एक माझेच मित्र आहेत कृषी सेवा केंद्रावाले.
कृषी सेवा केंद्र.
मग आता आमचं बसणं उठणं त्यांनीच ठिबकचं वगैरे म्हणजे त्यांच्याकडेच दिलेलं होतं.
हम्म, हम्म.
पण महत्वाचं काय की पेरू बागेचा किंवा आमच्या भागामध्ये पेरू या बागेशी जास्त असा निगडीत संबंध नव्हता.
संबंध. हम्म.
त्यांनी आपलं काय केलं की बाबा म्हणजे आले रोपं वगैरे बघितले, ठिबक हातरायला वगैरे आलेले होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी मला 3 वेगवेगळे औषधं दिले की एक मर्क्युरी किंवा असे काहीतरी म्हणून 2-3, की ते ट्रे पाण्यामध्ये म्हणजे टबमध्ये पाणी करायचं, ते ट्रे पाण्यामध्ये बुडवायचे आणि मग लावायचे आणि त्याच्याने काय होईल की तर मुळ्यांची चांगली ग्रोथ होईल.
हम्म. हम्म. पण आधी एक प्लॉट लावून झाला होता विदाऊट औषध.
हा, एक अगोदर सुरुवातीला म्हणजे मी पलीकडला जो प्लॉट आहे तो अगोदर लावलेला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी ते औषध दिल्यानंतर ह्या प्लॉटमध्ये मी लागवडीला सुरुवात केली आणि रोप लागवड केलं, म्हणजे त्या ट्रेमध्ये बुडवलं, रोप लावलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
रोप लावलं की 1-2 तासामध्ये ते कोमेजून जायचं.
हम्म.
पण आता ह्या गोष्टी मी तुम्हाला विचारायला नव्हत्या. महत्वाचं म्हणजे तिथं मला असं होतं की एकदम नवीन असल्यामुळे मी तुम्हाला न विचारता हा मित्र असल्यामुळं लवकर विश्वास ठेवून मी ते प्रोसेस केली.
हम्म. हम्म. केलेलं होतं. हम्म. हम्म.
पण तुम्हालाही म्हणजे म्हणजे धाडस होत नव्हतं की म्हणजे रोपं गेलेत.
म्हणायचं. हम्म.
फक्त मी तुम्हाला एवढं म्हणलं की सर रोपं जळालेत.
हम्म.
त्यावेळेस मला 100% आठवतं की तुमचा ही शब्द होता की हे शक्यच नाही. मग मी ज्यावेळेस पलीकडल्या प्लॉटमध्ये पण मी स्वतःहून पण मी म्हणजे हे केलं की ऑब्झर्वेशन केलं किंवा बघितलं की ते लक्षात आलं की एवढं म्हणजे 7 मार्च महिन्यामधली म्हणजे ऊन होतं तरी ते अगोदरचे म्हणजे त्या औषधामध्ये न बुडवता लावलेलं रोप एकदम म्हणजे टवटवीत आणि हे बुडवून लावलेलं, मग परत लक्षात आलं आणि मग मी तुम्हाला बोललो की किंवा सर माझ्याकडून अशी अशी चूक झाली आहे आणि ते हे केलं
हम्म. ऑब्झर्व. कडक ऊन ऊन. हम्म. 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 आणि ते ओळख लक्षात आलं, लक्षात येण्याचा प्रश्नच नाही, कारण की मला माहिती आहे माझ्या कामावरचा विश्वास. आणि त्या दिवसानंतर तुम्ही कोणाचं काही ऐकलंय का?
नाही. आता मला बरेच जण आता इवन माझ्याकडे व्यापारी काही येतात, व्यापारी काही सारखे नसतात. काही जण म्हणजे स्वतःचा म्हणजे किंवा एक काहीतरी सहानुभूती दाखवायची आणि ते तात्पुरते असते.
हम्म. बागच. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यांना काय फक्त माल नेण्यापुरतं, आज माल नेला शेतकऱ्याला गोड बोललं किंवा तुमचा माल थोडा असा, म्हणजे त्यांना काय असतं की फक्त भाव म्हणजे कमी करावा किंवा त्याच्यामध्ये सहानुभूती भेटावी.
आजचा नाही, नाही. हम्म. हम्म. कमी कर. सहानुभूती भेटावी आणि यांचं.
मग आता बरेच व्यापारी म्हणले की मला तुम्ही थोडं म्हणजे ह्या फळाला हे सोडलं असतं तर म्हणजे ह्या वेळेला हे सोडलं असतं तर म्हणजे असं झालं असतं.
हम्म. हम्म. हम्म.
कारण कालच्या उन्हाळ्यातलाच किस्सा आहे, कारण पाण्याची पूर्ण म्हणजे कमतरता होती, सेटिंग चांगली झाली होती पण पाणी कमी पडलं.
हम्म. हम्म. कमतर. हम्म.
मग ही जी काय फळ अशी जी गोलाई यायची ते काय झालं, फळ थोडं लंबुळकं झालं, त्याला शिरा वगैरे दिसायच्या.
त्यामुळे औषधं बंद. हम्म. ती लंबोळकर झालं. हम्म.
मग हे व्यापारी असे काही व्यापारी म्हणायला लागले ना की मग तुम्ही ट्रीटमेंट चुकीची आहे.
हम्म.
मी म्हणलं माझ्या गुरुवरती माझा पूर्ण 100% विश्वास आहे, जरी ते लंबुळके झाले असतील तरी मला हो सुरुवात 82 रुपयांना झाली आपली आणि शेवट 53 रुपयांना आपण म्हणजे गेला.
हम्म. तरी पण 70 रुपयाच्या वरच विकले, माल विकला.
कारण त्यावेळेस मी प्रत्येक व्यापाऱ्यांना म्हणायचं जे आहे ना ते तुम्हाला न्यावं लागेल, कारण हे शेवटी म्हणजे
हम्म. हम्म.
निसर्गावरती अवलंबून असणारी गोष्ट आहे, प्रयत्न आपले असतात.
निसर्गावर अवलंबून आहे. आणि हे व्यापाऱ्यांना ही माहीत होतं की प्रत्येक ठिकाणी ही ओरड आहे, पण ते आपल्यापाशी आले की आपणाला काहीतरी सहानुभूती दाखवायची आणि तुम्ही हे असं करायला पाहिजे होतं, पण नाही.
ही ओरड आहे. आता यावेळेस म्हणजे मागच्या वेळेस थोडासा प्रॉब्लेम आला, यावेळेस आहे का लंबुळक्या फळाचा प्रॉब्लेम? सॉल्व.
आताच ज्या व्यापाऱ्यांनी मला म्हणजे परवा व्यापारी आलेलाच होता तो, त्या व्यापाऱ्यानं पूर्ण बघून फिरला.
मागच्या वेळेस जे लंबुळका म्हणले होते त्यांना.
हो, जो लंबोळका म्हणलेला व्यापारी होता तो पंढरपूरचा, काल आला, पूर्ण बाग फिरून बघितली. त्यानं म्हणजे हुडकत होता. मी त्याला म्हणत होतो एखादं लंबोळकं पीक म्हणजे फळ सापडतंय का बघा.
फळ.
तो हसा लागला आणि काय म्हणला, नाही बरोबर आहे म्हणला. कालच्या वेळेस मान्य केलं की त्याने नाही म्हणला, ते सगळीकडेच तसं होतं, पण ते असं म्हणजे काय
म्हणजे याच्यामध्ये काय म्हणतात ना, तो एक किस्सा प्रत्येकाच्या आयुष्यात तो घडणं पण गरजेचं आहे. एक्सपिरियन्स आल्यानंतरच माणूस शिकतो. पण या 2 वर्षामध्ये सरांसोबत काम करत असताना मला एकही निगेटिव्ह एक्सपिरियन्स नाही. सरांचा दर 8 दिवसाला फोन येतो, इमर्जन्सीला रोज येऊ शकतो. आणि जेव्हा काही व्हिजिट असते, जेव्हा गरजेची गोष्ट असते, तेव्हा मी येऊन जातो शेतकऱ्याच्या बागेवरती. कारण ही जी बाग आहे ही माझ्याकडे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये आहे, कन्सल्टन्सीमध्ये नाही. कन्सल्टन्सीमध्ये फक्त आम्ही ऑनलाईन मार्गदर्शन करतो, पण कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग असेल तर आम्ही डायरेक्टली शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन गायडन्स करायचं काम करतो.
हो.
फक्त शेतकऱ्याची एकच गोष्ट आम्हाला पाहिजे असती, तो म्हणजे त्यांचा विश्वास. आणि तो विश्वास एवढा पाहिजे की मनात शंका आली तरी पण काम होणार नाही, ती शंका पण नसायला पाहिजे. ती शंका नसल्यामुळेच माझं तरी मत आहे की हे सगळं तुम्हाला रिझल्ट दिसतंय. आता मला सांगा, याच्यामध्ये हे फळबाग कोणतीही करताना खर्च आणि उत्पन्नाचा जर ताळमेळ बघितला किंवा रोजमेळ बघितला तर तुम्हाला वाटतं का फळबाग करणं योग्य आहे, नाही योग्य आहे, किंवा लय खर्च होतो असं तुम्हाला एक्सपिरियन्स आला, किंवा मी काम करत असताना तुम्हाला रोजच फवारणी दिली आहे का?
नाही, फळबाग म्हणजे इतर आता जे काय शेतीवर तर म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, शेती सुरुवातीपासूनच म्हणजे मी बघत आलोय म्हणजे लहानपणापासूनच शेती नुकसान म्हणजे नाराज व्हायचं तर कारण नाही, कारण तुमच्या एका दाण्याचे की 100 दाणे किंवा तुमच्या 1 रुपयाचे 2 रुपये ही 100% करून देते.
कामावर.
फक्त ते कशावर अवलंबून आहे की तुम्ही कुठल्या पद्धतीनं काम करताय, तुम्हाला मार्गदर्शन कुठल्या पद्धतीचं मिळतंय योग्य. म्हणजे तुम्ही जे आता फळबागेला, आता माझंच पेरूचंच उदाहरण जर आपण घेतलं तर त्या झाडाला काय पाहिजे काय नाही पाहिजे हे जर मला योग्य मार्गदर्शन मिळालं आणि ते मार्गदर्शन जर मी वेळेत पूर्ण केलं किंवा त्या झाडाला ज्या वेळेस जे पाहिजे ते तत्परतेने जेवढं द्याल आपण तेवढं आपणाला ते उत्पन्न देणारच आहे. त्याच्यामुळे नाराज व्हायचा काही प्रश्नच नाही.
माझ्या मते जगातली सगळ्यात मोठी बँक म्हणजे ही शेती आहे. इथं एक दाणा पेरला की 100 दाणे होतात.
हो.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रिटर्न देण्याची ह्या शेतीची सवय आहे. आता मला सांगा सर, तुम्ही आत्ताच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल किंवा काय संदेश द्याल तुमच्या या सगळ्या एक्सपिरियन्स मधून? कारण की एकच गोष्ट आहे, एखादा शेतकरी काही करायला गेला की शेजारी येऊन त्याला म्हणतो यार याच्यामध्ये काहीच नसतंय, मग ते पाय ओढायची जी वृत्ती आहे, मग शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल स्ट्रॉंग राहण्यासाठी?
किंवा मग तुमच्यासारखं बनण्यासाठी?
माझ्या मते म्हणजे आता सल्ला देण्यापेक्षा मी तर असं म्हणेन, ज्या वेळेस आपण एखादी कुठलीही गोष्ट स्वतः करत नाही तोपर्यंत म्हणजे त्या गोष्टी आपल्या लक्षात येणार नाही. जोपर्यंत तुम्ही म्हणजे आता हे बागच ज्यावेळेस मी स्वतः करायला लागलो म्हणजे ह्याच्यामधलं पूर्ण गणित समजून घेतले, की वेळच्या वेळेला काय करावं लागतं काय नाही हे समजून घेतलं आहे. तुमच्या समोर उदाहरण आहे किंवा माझ्या आजूबाजूच्या पूर्ण इव्हन म्हणजे माझ्या
चालेल.
आजूबाजूच्या 20 ते 25 गावामध्ये फक्त पेरूची बाग म्हणलं तर ते आज आपसुक स्वतःहून म्हणतात की दुर्गुड्याची बाग, हे म्हणजे इथपर्यंत त्यांचं म्हणजे की ते स्वतःहून म्हणतात की खरंच तू करून दाखवलं. पण ते कधी शक्य झालं? ज्यावेळेस मी त्याच्यामध्ये स्वतःहून म्हणजे पडलो, पुन्हा त्यातले बारकावे समजून घेतले किंवा त्या बागेला मी ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस वेळ दिला.
पडला.
म्हणजे मी माझं काम सोडून किंवा माझं दुकान सोडून मी इथं शेतात येऊन बसत नाही, पण सकाळी आणि संध्याकाळी ह्या प्रत्येक म्हणजे आता हे जर झाडं बोलणारी असते तर त्या प्रत्येक झाडाने तुम्हाला साक्षी दिली असती की बाबा ही माणूस आमच्याकडं किमान ह्या झाडापर्यंत 2 दिवसातनं तरी एकदाच येतो.
तर यांनी
कारण ह्या 3300 झाडापैकी प्रत्येक झाड ही सांगेल तुम्हाला की मी 2 दिवसाच्या आतमध्ये त्या प्रत्येकाची भेट घेतोय.
आता झाडं बोलत नसली तरी झाडं रिझल्ट वरून सांगताय की मालक 100% त्यांना वेळ देतोय.
हेच
या ही जी काय म्हणतात ना, हा जो काही रिझल्ट आहे हा उगाच येत नाही. याच्यामध्ये काम तुम्ही करू नका, मेहनत तुम्ही लोकांकडून करून घ्या, पण मालकाचं ऑब्झर्वेशन खूप महत्वाचं असतं.
हो.
मी 150-125 किलोमीटरवरून मार्गदर्शन करताना अचूक प्रॉब्लेम सांगणं पण खूप गरजेचं असतं आणि सरांनी आजपर्यंत ते तंतोतंत पाळलेलं आहे. तर माझं एकच म्हणणं आहे, गोष्टी करायच्या आधी स्वतः डोळ्याने बघा. लोक तुम्हाला कधीच मोठं होऊ देणार नाहीत. या लोकांची खेकडा जी वृत्ती आहे ती कधीच संपणार नाही. निर्णय शेवटी तुम्हाला घ्यायचा आहे की बाबा आपल्याला याच्यातून काहीतरी घडवून दाखवायचंय, करून दाखवायचंय. तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजे स्वतःवरचा विश्वास. जोपर्यंत तो आहे, तो एकदा का डळमळला तरी तुम्ही फेल होण्याचे सगळ्यात जास्त चान्सेस असतात. म्हणून शेती करा किंवा कोणताही व्यवसाय करा, त्याच्यामध्ये 100% देऊन आणि 100% दिल्यानंतर काय म्हणतात ना, असं नाही की मध्येच आल्यानंतर सोडून देताल, असं बी नाही, शेवटपर्यंत त्याला जपावं लागेल. रिझल्ट पॉझिटिव्ह निगेटिव्ह कसाही येऊ द्या, पण तुम्ही ठाम राहणं खूप गरजेचं आहे. बागेची तुम्हाला पूर्ण सैर तर या व्हिडिओमध्ये झालीच, पण एक गोष्ट आहे, माझ्यासोबत काम करताना मी शेतकऱ्याचा हात कधीच सोडत नाही. व्यवहारामध्ये प्रॉब्लेम आल्यानंतर तुम्हाला कोणीही सोडून देणार आहे, कारण की अजून एक गोष्ट आहे, काम करत असताना पैसा आल्यावर नियत नाही बदलली पाहिजे. ज्यावेळेस नियत बदलणार आहे त्यावेळेस देवाच्या काठीला आवाज नसतो असं म्हणतात, आणि मी तर श्रीकृष्णाचा भक्त आहे.
या सगळ्या व्हिडिओमध्ये जी काही गोष्ट सांगितली ती श्रीकृष्णाची शपथच नाही, आईवडिलांची शपथ घेऊन सांगतो की याच्यातला एक शब्दही खोटा नाही आणि खोटं बोलायचं कारणच नाही, कारण मला देणाऱ्याने कमी दिलेलंच नाहीये. जे काही नव्हतं 2-4 वर्षापूर्वीची जर माझी परिस्थिती बघितली तर काहीच नव्हतं. मी टू व्हीलर पण नव्हती अशी परिस्थिती घरामध्ये होती. आज चार चाकीमध्ये हिंडतोय, मग अजून काय द्यायला पाहिजे ना? फक्त विश्वास स्वतःवर असायला पाहिजे. शेती करताना किंवा अजून काही करताना फक्त एकावरती विश्वास ठेवा. मार्गदर्शन कोणाचंही घ्या, पण तो मार्गदर्शन करणारा पण प्रामाणिक असावा, हे पण महत्वाचं आहे. कारण की हे बघा, कोणतीही गोष्ट करता व्यवसायामध्ये प्रत्येक जण पैसा कमवायला चाललेला आहे. शेती करा, अजून कोणताही व्यवसाय करा, इथं तुम्हाला फुकट कोणच देणार नाही.
हो ते.
ही गोष्ट कायमस्वरूपी डोक्यात घ्या आणि फुकटचं घेऊ पण नका. उपकार ही खूप मोठी गोष्ट असते. उपकाराच्या ओझ्याखाली माणूस दबला की आयुष्यभर तो वरी येऊच शकत नाही. त्याच्यामुळे कोणतीही गोष्ट करताना विचार करून करा आणि लोकांना फाट्यावर मारायची सवय लावा. सरांसारखी बाग बनवायची तर एकदा रीश ॲग्रो फार्म्सला खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा किंवा जर प्रत्येक महिन्याला माझं जे सेमिनार असतं त्याच्यामध्ये येऊन बघा. माझं एकच काम आहे, ते म्हणजे शेतकऱ्यांना घडवणं, शेतकऱ्यांना शिकवणं आणि या शेतीला टिकवणं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि काय म्हणतात ना, शेती करण्याकडे जास्त कल द्या. धन्यवाद.